नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
दिलीप भाऊ शिरोडे यांचं आगमन झालेला, त्यांचं यात्रा संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत. चला, आमच्या गावामध्ये महारुद्र हनुमान मंदिराचा जीर्णोद्धाराचं कार्य चालू आहे. बांधकाम समिती आणि ग्रामस्थ मार्फत आपल्याला आव्हान आहे मल्लांना, एक कुस्ती मारुतीरायांसाठी, एक कुस्ती मारुतीरायांसाठी आपण खेळू शकतात आणि आलेले आपल्याला जे बक्षीस आहे ते मारुतीरायांच्या या मंदिरासाठी देऊ शकतात. सोनू दर्वी पैलवान कुठं आहे? जरा सोनू हात वरती करा, मला दिसूया. हा, एकेकाळचा तुफानी पैलवान हनुमान सरोदे असेल, सोनू असेल, आता आपापल्या.